हा, ज्याला चमत्कार त्याला असतो नमस्कार, जिकडे असतो नमस्कार त्याचं नाव बाबा चमत्कार.
गडगड बाबा की,
मित्रांनो नमस्कार, मी गायक गीतकार अँकर जयदीप जाधव. आपण पाहतात Jaydip Banjara music YouTube channel. या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं मनस्वी हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पहा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आज आपण या ठिकाणी जो जमलो आहोत तो अंधश्रद्धेचा विषय घेऊन आम्ही हे नाटक आपल्यासमोर प्रदर्शित करीत आहोत. धन्यवाद.
गडगड बाबा की, गडगड बाबा की,
हा, ज्याला चमत्कार त्याला असतो नमस्कार, जिकडे असतो नमस्कार त्याचं नाव बाबा चमत्कार.
गडगड बाबा की, गडगड बाबा की. बाबा बाबा मला पेपरमध्ये पास करा बाबा.
आज आलास बाळा, बस बस वत्सा बस. खूप फिरलास, खूप खूप फिरलास, शिकून दमलास आणि माझ्याकडे आलास.
बाबा पेपरमध्ये पास करा बाबा, मला पेपरमध्ये पास करा. हो बाबा.
काय समस्या बोल तुझी बाळा.
बाबा मला बीएच्या पेपरमध्ये पास करा बाबा.
बीएच्या पेपर मध्ये पास. अरे तू बीएच्या पीए मध्ये सुद्धा पास होशील. हे घे जडीबुटी आणि जा, जो तो परीक्षक मास्तर आहे त्याला ही जडीबुटी खाऊ घाल.
बरोबर.
म्हणा बाबाचा चमत्कार आहे, तू पास होशील, तू पास होशील, तू पास होशील.
गडगड बाबा की.
ओम पाठ छो.
गडगड बाबा की, गडगड बाबा की. बाबा बाबा लय लय मोठी समस्या आहे बाबा.
बोल बाळा, बोल बाळा.
बाबा मग प्रॅक्टिकल लिहायचं राहिलं बाबा.
प्रॅक्टिकल लिहायचं राहिले.
बाबा हो बाबा,
हा घे अंगारा, हा घे काढतोस आणि हा काढतोस आणि हा अंगारा जाऊन त्या सरच्या कपाळाला लाव आणि सरला म्हणाव आमचे पैसे माफ करा.
द्या बाबा. गडगड बाबा की, गडगड बाबा की.
हा.
बाबा मी बीएड ला ऍडमिशन घेतलं पण माझी टीईटीच निघत नाहीये बाबा. मी काय करू, मला उपाय सुचवा बाबा.
वा, किती सुंदर प्रश्न आहे बाळा तुझा. बस बस, बीएड ला ऍडमिशन घेतलंय पण टीएटी पास होता येत नाहीये.
हो बाबा.
जा, तो तिथला हार घेऊन माझ्या गळ्यात टाक. <laughs> याला उपाय सांगतो. <laughs> हा,
गडगड बाबा की.
अशीच बाबाची सेवा कर. जेव्हा तू टीईटीची परीक्षा पास होशील तेव्हा माझ्याकडे येशील आणि मला सोन्याचा हात टाकशील, अशी माझ्याकडे प्रार्थना कर.
ओके बाबा, मी तुम्हाला नक्की टाकेन.
हाय फुल घेऊन जा. टीईटीच्या परीक्षेमध्ये फक्त गुलाब गुलाब.
गडगड बाबा की.
पास होशील बाळा. वा वा, जा.
गडगड बाबा की.
गडगड बाबा की.
आता आला खरा भक्त. हा हा भातूक भानुकलीचा प्रकार आहे. याला झोपा समोर, याला झोपा. ह्याच्या अंगातला मास्तर करावा लागणार आहे. झोपा. हा, ओम भट स्वाहा. ओम चूचू काली कलंतर ते गली के अंदर जा, इसके पेट के अंदर छू गडगड बाबा. वा, का रे बाळा, कुठे गेला होता? लिंबाच्या झाडाखाली गेला होता. हा, तिथं जाऊन गाईचा मुका घेतला घेतला का? हा, आंब्याच्या झाडाखाली गेला होता, पडलेला चारूचा पेरूचा पाड खाल्ला. त्याच्यानंतर जांभळीच्या झाडाखाली गेला आणि तिथंच ही भानुकली भटकलेली आत्मा तुला भेटली बाळा. हा, ही आत्मा तुझ्या शरीरातून मी आता मुक्त करत आहे. ही आत्मा मुक्त करण्यासाठी मला जो वेळ लागणार आहे तो फार कठीण आहे. याच्यासाठी तुला एक काम करावं लागणार आहे. बोल, करशील का? मोठ्यानं बोल, अजून मोठ्यानं बोल. करावं लागेल तुला कामा. हा, या आत्माला काय पाहिजे तुम्हाला सांगतो मी. तिच्यासाठी 4 पायाचं कोंबड, 5 पायाचं बकर आणि एक पानाचा विडा. एक पानाचा विडा ज्याच्यामध्ये चुना लावून छान तंबाखू टाकून तो घेऊन ये. पटकन जा आणि पटकन तो विडा घेऊन ये आणि तो विडा आणून मला खाऊ घाल. तुझी सगळी भूतबाधा निघून जाईल. जा, जा, याला घेऊन जा. <laughs>
गडगड बाबा की जय, गडगड बाबा की जय.
बस बाई बस.
काही खात पीतच नाही बाबा मुलगा माझा. बघा ना किती वाळून गेलाय.
हो,
आई मला पाहिजे.
बघा ना, हात हलत नाही.
काय पाहिजे तुला?
मम्मा पाहिजे.
अरे तुला ममम नाही, तुला डमडमचा गाडा पाहिजे. हा, ची टपाक डमडम फुस. हा, तुमचं सगळं ऐकल घरी गेल्यावर. फक्त एक काम करायची, एक चुन्याची गोळी त्याला तंबाखूची मळी देऊन ह्याच्या तोंडात टाकायची. ची टपाक डमडम फुस. <laughs> जा, याला घेऊन जा. हा, माझा चमत्कार बघा. <laughs>
गडगड बाबा की जय हो.
हा, नवरा बायको आली. असं उभा टाका. हा, समस्या फार बिकट आहे.
बाबा, बाबा, ही माझी बायको. आमच्या लग्नाला 10 वर्ष झाली, अजून आमचा पाळणा हलला नाही बाबा. काहीतरी उपाय सांगा बाबा.
तुम्ही हलवलाच नसेल. पाळणा हलतो, पाळणा हलतो.
अजून आम्हाला मूल झालं नाही बाबा.
बाई बस खाली बस. हा बाई, बाई एका चिंचेच्या झाडाखाली गेली होती. 4 दिवस झाले होते, इडापिडा टळली होती, पण 4 दिवसाच्या नंतर परत ती इडापिडा आली आणि आज 10 वर्ष झालं या बाईच्या मागे. बोल, चिंचेच्या खाली गेली होती का?
हो बाबा.
हा, म्हणूनच त्यानं तुला धरलंय. त्यानं तुला धरू नये म्हणून मी तुला धरतो. तू रोज संध्याकाळी माझ्याकडे चाकरीला ये. जा,
गडगड बाबा की जय हो.
हिला रोज माझ्याकडे चाकरीला पाठवून द्या. रोज माझ्या आश्रमात हिला सेवेला पाठवून द्या. हिला आपोआप लेकरू होईल. गडगड बाबा की जय. हो काली कलंतर गुर्जा घसपे घर में घर के अंदर. <laughs> हा
हाय.
हाय अनु, कशी आहेस?
बरी आहे, पण तू कशी आहेस?
मी मस्त, तू?
अगं पण माझा खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
काय झालं? काय प्रॉब्लेम आहे तुझा?
अगं माझे मिस्टर ना पैसे देतात मला, ते मला शॉपिंगला पैसे बिलकुलच पुरत नाहीये. ह्याच्यावर काहीतरी सोल्युशन तरी सांग एखादं.
अगं तो तर सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे, पण त्याचं काहीतरी सोल्युशन काढावं लागेल आपल्याला.
हा ना.
हा, माझी एक मैत्रीण म्हटली होती की कोणते तरी इथे बाबा आलेले आहेत आणि आपण त्यांच्याकडे जायचे.
पण त्यांचं नाव काय आहे ते तरी सांग ना, जाऊयात आपण.
अगं त्या बाबांचं नाव गडगड बाबा आहे.
अच्छा अच्छा, चल जाऊयात का आपण?
हो चल जाऊ, चल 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 चल. गडगड बाबा की जय हो, गडगड बाबा की जय हो.
बाबा.
<laughs> हा, प्रॉब्लेम छोटा आहे पण लय मोठा आहे. खिशाचा झटका आहे आणि कपाटाला बोट आहे.
बाबा, आमच्याकडे पैसे पुराव, पैसे टिकाव ह्यासाठी काहीतरी उपाय सांगा की.
<laughs> नवऱ्याच्या खिशातून पैसे काढते बाई आणि म्हणते पैसे नाही जवळ. तू एक काम कर, हा नारळाचा अर्धवट तुकडा घे बाई आणि नवऱ्याच्या डोक्यात जाऊन फोडून टाक. गळगळ पैसे तुला येतील, रात्रंदिवस पैसे येतील. हा चमत्कार नाही, हा तुला माझा नमस्कार आहे. जा, तुझा काम होऊन जाईल बाई, जा.
गडगड बाबा की जय हो, गडगड बाबा की जय हो.
माझ्या लग्न भेटायचं नाही बाबा, काय तर सांगा मला बाबा. बाबा, माझ्या लग्नाचं झालं बाबा.
हा हा, आली होती तुझ्या मागे. हा, तुझ्या स्पर्शानं जाणवतंय मला. आली होती तुझ्या मागे ती, पण तू तिला लाथ मारली. मारलीस की नाही बोल?
हो बाबा, गलती झाली.
<laughs> येत्या येणाऱ्या महिन्याच्या 18 तारखेला तुझं <laughs> मला माहिती, पण सगळ्यांना सुद्धा माहिती. <laughs> हा बाबाचा चमत्कार आहे. येणाऱ्या 18 तारखेला भोकर रोडवर शुभ मंगल कार्यालयामध्ये तुझं शुभ लग्न होणार आहे. या शुभ कार्यासाठी बाळा तू मला 5 लाख रुपये आता दे. तुझं काम लवकरात लवकर होऊन जाईल बाळा. मी तुझी प्रार्थना फार मोठ्या देवाकडे करणार आहे आणि तो देव धर्तीवर येणार आहे आणि धर्तीवर येऊन तो देव माझ्या रूपानं तुझ्याकडे एक सुंदरशी बायको पाठवणार आहे. <laughs> येत्या 18 तारखेला तुझं लग्न सुनिश्चित होणार आहे. तू त्याची काळजी करू नको. तुला सुंदर नाही, एकदम आगड सुंदर, एकदम आगड सुंदर बायको भेटणार आहे बाळा. आगड सुंदर बायको भेटणार आहे.
गडगड बाबा की जय हो, गडगड बाबा की जय हो.